भावनाताई गवळी यांना व श्याम खोंडे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश महाले पाटील. रिसोड मालेगाव विधानसभा शिवसेना अधिकृत उमेदवार माझी ताई भावनाताई व वाशिम मंगरुळपीर विधानसभा भाजपचे उमेदवार अधिकृत उमेदवार श्यामभाऊ खोडे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आता झालेल्या कारंजा इथं सभेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले, 1500 रुपयेवरून 2100 रुपये माझी लाडकी बहीण योजना केली जाईल. विरोधक 3000 रुपये देतो म्हणतात म्हणून खोटं बोलतात. त्यांच्यातील खोटेपणाला बळी न पडता तुम्ही महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या. शेतकऱ्याचा सातबारा कोरा केल्याशिवाय महायुतीचं सरकार राहणार नाही, अशी ग्वाही शिवसेना वाशिम तालुका प्रमुख प्रकाश पाटील महाले हे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगन पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.